शहरातील अस्वच्छतेच्या बाबतीत हयगय चालणार नाही, खासदार बळवंत वानखडे. स्वच्छ हवा आणि स्वच्छ शहर सर्वेक्षणात राज्यात अमरावती अव्वल असल्याचे मागील काळात निदर्शनात आले. परंतु अमरावती शहरात सगळीकडे कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. याबाबत शहरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे तक्रार प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने अमरावती शहरात महानगरपालिका तसेच घनकचरा कंत्राटदाराच्या ढिसाळा नियोजनामुळे शहराच्या प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे, घाणीचे, अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले आहे.
नाही, सर्वत्र शहरामध्ये प्रत्येक वार्डात म्हटलं तरी चालेल, आज कचऱ्याचे ढिगारे, कचरा किंवा साफसफाई, नाले साफसफाई ही पूर्णतः याचा फज्जा उडालेला आहे. एक तर शहर म्हणजे पूर्णतः शहर हे कचऱ्यावर उभं आहे असं वाटते. गाय आपण एकीकडे आता मागतो आणि गाय प्लास्टिक खाताना आम्हाला आढळल्या, म्हणून या संदर्भात आम्ही आज महानगरपालिकेच्या या दालनात मीटिंग घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या की हे आपण त्वरित त्याचं निराकरण करावं. भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे तो या माध्यमातून फार मोठा भ्रष्टाचार महानगरपालिकेत चालतो. त्यात सर्व संघटित होऊन एक गुन्हेगारी या पद्धतीची चालू आहे. ते अक्षरशः महानगरपालिका लुटण्याचं काम चालू आहे.
मनपा विभागाने जर आपल्या सूचनाचे पालन केले नाही तर पुढच्या टप्प्यामध्ये आपण काय करणार?
या बाबीचं जर पालन केलं नाही तर आम्ही कचरा डेपोसुद्धा या महानगरपालिका हे कचरा डेपो करणारा आम्ही कचरा इथं आणून टाकणार.